हं? मी नूर मोहम्मद अजिस्ता नंदरोड, राहणार घटांब्री, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोजी दिलेली जिल्हाधिकारी साहेबांना तक्रार दिलेली आहे. तरी माझ्या तक्रारीचा संदर्भ आहे की मी दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी जिल जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पूर्ण परिवारासह आत्मदहन करण्याची तक्रार दिलेली आहे. काऊन की माझे आत्मदहन केल्याशिवाय मला काहीच पर्याय राहिलेला नाही. काऊन की मला घटांब्री ग्रामपंचायतचे स आजी माजी सरपंच आणि पंचायत समितीचे गट विकास अधिकारी पगारे साहेब आणि म शेळके विस्तार अधिकारी साहेब आणि आपले अजिंठा पोलीस ठाण्याचे पी आय ढाकणे साहेब आणि घटांब्रीचे आजी माजी जे बी ग्रामपंचायतचे सरपंच सदस्य सगळे मिळून मला चार महिन्यापासून जाणून बुजून माझ्या राहत्या घराचं काम बंद करून मला जाणून बुजून त्रास देत आहे. आणि मी तक्रार दिलेली आहे की मला जर पंचवीस तारखे दोन पंचवीस दोन दोन हजार पंचवीस तारखेच्या आत मला जर न्याय नाही मिळाला तरी मी पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण परिवारासह माझ्या पूर्ण परिवारासह गेट नंबर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेट नंबर एक समोर मी पूर्ण परिवारासह आत्मदहन पेट्रोल किंवा राखेल ओतून माझा परिवारासह पूर्ण आत्मदहन करणार आहे. माझी साहेबांना नम्र विनंती आहे की मला माझ्या अर्जाची दखल घेऊन मला न्याय मिळवून देण्यात यावा, ही हात जोडून नम्र विनंती.
Audio Jungle.